आणि आता एक ब्रेकिंग न्यूज. अजित पवारांना पाणी टंचाईऐवजी जागा टंचाईची काळजी असल्याचा निशाणा साधलेला आहे. राज्यासह पुणे जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे, मात्र पुण्याचे पालकमंत्री कुठेही दिसत नसल्याचं कोल्हेंनी म्हटलंय. अजितदादांना जागा टंचाईची जास्त काळजी असल्याचा टोला कोल्हे यांनी लगावलेला आहे. अजितदादांना जागा टंचाईची जास्त काळजी आहे असा टोला Amol Kolhe यांनी लगावलेला आहे. तर पुण्याचे पालकमंत्री कुठेही दिसत नाहीत असा टोला देखील Amol Kolhe यांनी लगावलेला आहे. राज्यासह पुणे जिल्ह्यामध्ये सध्या दुष्काळी परिस्थिती आहे, मात्र पुण्याचे पालकमंत्री कुठंच दिसत नसल्याचं त्यांनी म्हटलंय आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
आपल्यासोबत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राष्ट्रवादीचे Amol Kolhe आपण बातचीत करणार. अटीतटीची सगळी लढत एका साईडने बोलली जाते, विरोधक टीका करतायत, कसं तुम्ही बघता?
विरोधकांचं काम आहे टीका करणं, पण विरोधक हे विसरतायत की केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये ते सत्ताधारी आहेत. त्यामुळे विरोधकांनी खरं तर उत्तरं देणं गरजेचं आहे की आपण विरोधी पक्षातल्या लोकप्रतिनिधींना किती विकास निधी दिला याचं एक श्वेतपत्रिका आधी समोर काढा.
अमोल कोल्हेंचे विरोधक आढळराव की Ajit Pawar?
अमोल कोल्हेंचा कोणीही विरोधक नाही.
तर Ajit Pawar की आढळराव?
मी दोघांनाही विरोधक मानत नाही. माझ्यासाठी कोणतीही निवडणूक ही विचारांची लढाई असते, ही भूमिकेची लढाई असते.
शेवटचा प्रश्न, पुण्याचे पालकमंत्री कुठे आहेत?
म्हणजे माझी माननीय पालकमंत्र्यांना ही कळकळीची विनंती आहे की विकासाच्या बाबत आपल्याविषयी कायम बोललं जातं आणि आजची ही चारा टंचाईची परिस्थिती बघितली, पाणी टंचाईची परिस्थिती बघितली तर या संदर्भात तात्काळ उपाययोजना होणं गरजेचं असताना कदाचित जागा वाटपामधली जागा टंचाई ही त्यांना जास्त भेडसावती आहे, उमेदवार टंचाई ही त्यांना जास्त भेडसावती आहे, पण सर्वसामान्य जनतेला मात्र पाणी टंचाई भेडसावते, चारा टंचाई भेडसावते, याच्याकडे त्यांनी प्राधान्यानं लक्ष द्यावं अशी एक नागरिक म्हणून माझी कळकळीची विनंती आहे.
सागर आव्हाड, Saam TV, Pune.